श्री गणेश विद्यालय बीबीदारफळ येथे गणेशोत्सवाचे औचित्य साधून शाडूच्या मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने सुंदर व आकर्षक मूर्ती साकारल्या. शाळेचे प्राचार्य श्रीशैल पुजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, गणपती बाप्पा हा बुद्धी आणि ज्ञानाचा देव आहे. आपण पूजेत भक्तिभाव ठेवत असताना निसर्गाचे रक्षण करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. प्लॅस्टिक किंवा रंगीत रासायनिक मूर्तीऐवजी शाडूच्या मूर्तीचा वापर करून आपण पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवून पर्यावरणपूरक मूर्ती घरी नेण्याचा आनंद घेतला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता तर निर्माण झालीच, पण गणेशोत्सव अधिक अर्थपूर्ण करण्याची प्रेरणा देखील मिळाली. कॅमेरामॅन संग्राम बागलसह रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.